नमस्कार सत्यको जानो न्यूजमध्ये आपले स्वागत आहे शेतकऱ्यांसाठी घोषित फसल पॅकेज अपुरे व अन्यायकारक दा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार गटाची जिल्हाधिकाऱ्यांकडे मागणी गोंदिया अतिवृष्टी अवकाळी पाऊस गारपीट आणि वादळामुळे झालेल्या पीक नुकसानीसाठी शासनाने जाहीर केलेले फसल पॅकेज अत्यंत अपुरे आणि अन्यायकारक असल्याचा आरोप राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार गट तर्फे करण्यात आला आहे पक्षाचे जिल्हाध्यक्ष रविकांत गुड्डू खुशाल बोपचे यांनी जिल्हाधिकाऱ्यांकडे निवेदन देत तातडीने योग्य उपाययोजना करण्याची मागणी केली आहे मुख्य आक्षेप नुकसानीचा आकडा आणि पॅकेजमध्ये मोठी तफावत राज्यात सुमारे अडुसष्ट लाख हेक्टर क्षेत्रातील नुकसान झाले असून वास्तविक नुकसान इंडियन रुपी एकतीस हजार सहाशे अठ्ठावीस कोटींहून अधिक आहे मात्र शासनाने केवळ इंडियन रुपी अकराशे तीस कोटींचे पॅकेज जाहीर केले आहे प्रति हेक्टर मदत अपुरी सध्याची हेक्टरी मदत फक्त अकरा हजार आठशे पन्नास रुपये असून खरीप हंगामातील नुकसानीसाठी किमान तीन लाख पन्नास हजार रुपये प्रति हेक्टर मदत आवश्यक असल्याचा पक्षाचा दावा आहे पक्षाच्या प्रमुख मागण्या एक प्रति हेक्टर किमान एक लाख पन्नास हजार रुपये मदत जाहीर करावी दोन विहिरी व घरांसाठी विशेष पॅकेज द्यावे तीन जनावरांच्या नुकसानीसाठी स्वतंत्र भरपाई योजना जाहीर करावी चार खराब जमिनींसाठी पुनर्वसन निधी तयार करावा प्रति एकर इंडियन रुपी एक पूर्णांक पाच दशांश लाखांपर्यंत पाच पीक विमा कंपन्यांकडून थकबाकी वसूल करून ती थेट शेतकऱ्यांच्या खात्यात जमा करावी नुकसानग्रस्त घरांसाठी प्रधानमंत्री आवास योजनेखाली नवी घरे द्यावीत ओला दुष्काळ जाहीर करून विद्यार्थ्यांची परीक्षा फी माफ करावी जिल्हाध्यक्ष बोपसे यांनी शेतकरी आज तीव्र आर्थिक संकटात आहेत आत्महत्येची वेळ येत आहे असे नमूद करत शासनाने तातडीने व्यापक आणि न्याय फसल पॅकेज जाहीर करण्याची मागणी केली आहे काय दिवाळी सारखा सण आता आलेला आहे आणि आपण जिल्हा अधिकारी कार्यालया समोर आज बसलेला आहात आणि आज कामकाजाचा अंतिम दिवस आहे मग त्यानंतर सुट्ट्या आहेत आणि दिवाळीच्या पण सुट्ट्या आहेत अशा मध्ये आपण काळी भीत लावून बसलेला आहात काय आपली आणि काय आपल्या पक्षाची मागणी आहे कोणत्या मागणीला घेऊन आपण या ठिकाणी आज जिल्हाधिकारी कार्यालयाच्या समोर बसलेले आहात कसं आहे आज ही दिवाळी सारखा मोठा सण आहे हा पण ही दिवाळी फक्त महायुती सरकारमध्ये जे सत्ता वो घेऊन राहिलेले लोक आहेत ही फक्त त्यांचीच दिवाळी चांगली आहे बाकी या महाराष्ट्रातला शेतकरी वर्ग असेल सुशिक्षित बेरोजगार असेल अशिक्षित बेरोजगार असेल कामगार असेल व्यापारी असेल खुद्रा व्यापारी असेल लहान मोठा व्यापारी कुठले असेल हे कोणत्याही सामाजिक जे क्षेत्रात आपले लोक असतात सामान्य लोक असतात ह्यांची दिवाळी नाही आहे कारण की आपण बघितलं असेल की उभ्या महाराष्ट्रामध्ये आज दुष्काळाची परिस्थिती आहे तेव्हा विरोधी पक्ष म्हणून महाविकास आघाडी सातत्याने मागणी करून राहिलेली आहे की आपण दुष्काळग्रस्त घोषित करावा पण या सगळ्या विषयावरती या राज्याचे माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब डायरेक्ट मीडिया समोर हे म्हणतात की संविधानामध्ये दुष्काळग्रस्त घोषित करणे अशी काही तरतूदच नाहीये ओला दुष्काळ घोषित करणे तरतूद नाही आहे मग आपण ह्या विषयावर जेव्हा वारंवार बोलण्याचा प्रयत्न करतो तेव्हा ते विरोधकांना त्यांचा तोंड बंद करण्याचा प्रयत्न करतात आणि हे म्हणतात की अशा विषयावर तुम्ही राजकारण करू नये म्हणजे याच्या अर्थ आम्ही असं समजावं का की जेव्हा ह्या देशामध्ये गेल्या साठ वर्षांमध्ये काँग्रेसचं राज्य होतं आणि भाजप रस्त्यावर येऊन आंदोलन करायची तुम्ही राजकारण करत होते का नाही का, का? आणि म्हणून लोकांचं ध्यानाकर्ष करणं आणि त्यांच्यासोबत जे झालेला अन्याय आहे आज झालेला ओला दुष्काळ असेल किंवा निवडणुकीमध्ये तुम्ही केलेले कमिटमेंट असतील त्यांनी एकदा नाही तीनदा प्रत्येक मंचावर हे म्हटलं होतं की आमचं सरकार आलं या महाराष्ट्राचा शेतकऱ्याचा दिली होती ती त्यांनी आपली आज कमिटमेंट जी निवडणूक केलेली पूर्ण केलेली नाही आहे दुसरं त्यांनी म्हटलं होतं की आम्ही सत्तेवर आलो आमच्या लाडक्या बहिणींना आम्ही जे आज पंधराशे रुपये देतो आहे ते पंधराशे रुपये आम्ही एकवीसशे करणार आणि त्यांनी त्यावेळेला सरसकट महाराष्ट्रामध्ये काही बघितलं नाही काही निकष ठरलेला नाही काही नाही आणि सरसकट पंधराशे देऊन टाकले आम्ही तर असं ऐकलं आहे की या महाराष्ट्रामध्ये कमीत कमी चार हजार कोटी रुपये आमच्या भावांनाही केलेले आहेत मग तुम्हाला एवढी कोणती घाई होती निवडणुकीच्या तोंडावरती की तुम्ही पूर्णपणे प्रक्रिया पूर्ण करू शकले नाही आणि आज या महाराष्ट्र तिजोरीचा सर्वसामान्यांच्या जीएसटी टॅक्स चा पैसा तुम्ही त्या पैशाची उलटपट्टी लावली आणि ला तो पैसा लाडकी बाईच्या नावावरती लाडक्या भावाच्या नावावरती गेलाय आम्हाला त्यांच्या नावावर पैसे त्या गोष्टी पण तुमची यंत्रणा मग काय करत होती मग तेव्हा तुम्ही निकष लावायला जे होते तुम्ही लोकसभा निवडणुकीच्या पहिले सहा महिन्याच्या अगोदर तुम्ही हे ही तुम्ही आर करायला पाहिजे होता आणि मग त्याला व्यवस्थित लागू करायचं होतं तेव्हा तुम्ही सरसिकट दिले तेव्हा तुम्ही हे नाही म्हटलं की ज्याच्या घरी ट्रॅक्टर असेल ज्याच्या घरी कार असेल ज्याच्या घरी फ्रीज असेल ज्याच्या घरी नोकरी असेल अशा लोकांना आम्ही आम्ही उद्या टाकू ज्याच्या घरी दोन असतील देऊ देवदान देऊ देव नये ज्याच्या घरी मुली असतील आम्ही सुनीला देऊ मुलीला देऊ नये ह्या प्रकारचे निकष तुम्ही तेव्हा का नाही लावले कारण की तेव्हा तुम्हाला फक्त मतदान पाहिजे होते आणि म्हणून सरसकट सगळ्यांना तुम्ही ते त्याचा लाभ दिला आणि निवडणूक झाल्या झाल्या जवळपास महाराष्ट्रातल्या चोवीस लाख महिलांचे पत्र हे अर्ज नामंजूर झाले आहेत आणि येणाऱ्या काळामध्ये अनेक आमच्या बहिणींचे अर्ज हे नामंजूर होणार आहेत आणि जे तुम्हाला मत पाहिजे होते म्हणून तुम्ही खोटे बोलले आणि खोटे बोलून तुम्ही मत घेतले आणि आज सत्तेवर आले आणि सत्तेवर आल्यानंतर आज तुम्ही आपल्या दिलेल्या त्या कमिटमेंटला तुम्ही विसरलेले आहे आज या योजनेमुळे आम्हाला योजनाचा विरोध नाही आहे पण आज ही योजना लागू झाल्यानंतर ज्या प्रकारची आर्थिक स्थिती महाराष्ट्रात तयार झालेली आहे आमच्या विधवा बहिणीचे संजयकाळ निराधार योजना आहे त्याचे पैसे सहा सामान येऊन राहिले आहे आमचा जे, जे संजयकाळ श्रावणबाड योजनेचे पैसे वेळेवर येऊन राहिले घरकुलचे पैसे वेळेवर येऊन राहिले म्हणजे या प्रकारचे सामान्य माणसाला त्रास होऊन राहिला आहे पण काही म्हणायला गेलो तर फक्त देवेंद्रजी एक टाळमोडाल करतात की तुम्ही राजकारण करू नका राजकारण करू नका फक्त राजकारण करण्याचा ठेका यांनी घेतलाय बाकी लोकांना राजकारण करू नये आणि जो कोणी व्यक्ती त्यांच्या ह्या महायुती आघाडीच्या चुकीच्या निर्णयाच्या विरोधात आवाज उठण्याचा प्रयत्न करतो त्याच्यावरती ईडी लागते सीबीआय स्थानिक स्तरावर त्याच्यावरती इन्क्वायरी चालू होते त्यांना धमकावण्याचा प्रयत्न होऊन राहिला आहे या सगळ्या गोष्टींचा विरोध आम्ही आज करतो आहे तर आज शेवटचा दिवस आहे तर आपण म्हणजे कामकाजाचा शेवटचा दिवस आहे तर आपण आता केव्हापर्यंत बसणार आहोत या ठिकाणी आजचा आमचा हा एक खरंतर मूक आंदोलन आहे याच्यामध्ये भाषण आम्हाला करायचे नाही आता मीडियाला आम्हाला बोलायचं आहे म्हणून मी तुम्हाला फक्त बोलतो आहे आमच्या पक्षाचे आमचे ज्येष्ठ नेते आदरणीय आमचे संस्थापक अध्यक्ष पवार साहेब शरद पवार साहेब यांच्या निर्देशानुसार आणि महाराष्ट्राचे आमचे ज्येष्ठ नेते जयंत पाटील साहेब आमचे प्रांताध्यक्ष शशिकांत शिंदे साहेब रोहित पवार साहेब सुप्रिया ताई माने आमचे विदर्भातील आमचे ज्येष्ठ नेते आणि महाराष्ट्राचे माजी गृहमंत्री अनिल बाबू देशमुख साहेब यांच्या सगळ्यांच्या निर्देशानुसार आज हे काळी दिवाळी म्हणून आपण हा पूर्ण महाराष्ट्रामध्ये सगळ्याच जिल्हाधिकार सांग सरकारचं धनाकर्षण साठी करतोय त्याच्या विशेषतः त्यासाठी आज जे मराठवाड्यामध्ये आलेला ओला दुष्काळ जे परिस्थिती झाली पूरपरिस्थिती त्याच्यामध्ये काय झालं आहे की आपल्या सरकारनं तेरा हजार कोटीचं पॅकेज जाहीर केलं पण वास्तविक पाहता एकतीस हजार कोटीहून अधिक तिथं आपल्याला मदत मिळाली पाहिजे होती आपल्याकडे यांनी नुकसान पाहता किमान पन्नास हजार दे कि पन्ना प्रति हेक्टर मदत आम्हाला आवश्यक आहे एनडीआरएफ विषयाच्या निष्कर्षानुसार आठ हजार पाचशे तेरा हजार पाचशे रुपये त्यांनी देण्याचं आहे परंतु सध्याच्या परिस्थितीमध्ये हे दर सुद्धा अपुरे आहेत असं मला वाटतंय घराच्या विहिरीचे नुकसान मोठ्या प्रमाणात झाले आहे आणि विहिरीसाठी फक्त वीस हजार ते तीस हजाराची एवढीच मदत त्यांनी जाहीर केलेली आहे पण ते खूप कमी आहे आपल्याकडे त्यांच्या जनावरांचं खूप नुकसान झालं आहे जनावर दुसरं आंदोलनाच्या मागची आमची भूमिका अशी आहे की आपला हा धान उत्पादक शेतकऱ्यांचा जिल्हा आहे आणि ह्या जिल्ह्यामध्ये तुम्ही मागे मागील काही काळापासून बघत असाल की धानाचे चुकारे वेळेवर येत नाही धान केंद्राला मुबलक धान खरेदी करणार त्यांना लिमिट मिळत नाही आणि त्यामुळे आज फक्त यांच्या भाजपचे जेवढे लोकांचे हे आहेत धान त्यांना त्यांना हजार परमिशन आहे पण विरोधी पक्षाचे असतील जसं गोरेगाव मध्ये आता मी आहे गोरेगावमध्ये तर मला एक दहा हजार ची परमिशन आहे फक्त म्हणजे मला गोरेगाव तालुक्यामध्ये राहणारे शेतकरी हे भाजपला मतदान करत नाही का तेही करतात म्हणून हे जे विषय सामान्य शेतकऱ्याला निवडून असतील ह्या विषयावरती राजकारण आणू नये आणि सगळ्यांच्या शेतकऱ्यांचा शेतकऱ्यांच्या खरेदी केली पाहिजे जेणेकरून हा व्यापाऱ्यांच्या हिश्शामध्ये जाऊ नये आणि शेतकऱ्यांची लूट होऊ नये अनेक मागणी आपल्या आपण सरकार मांडणार आहे आणि म्हणून आज हे आम्ही दोन वाजतापर्यंत बसणार आहे आणि दोन वाजता आम्ही नंतर माननीय जिल्हाधिकारी साहेब यांच्याकडे हे निवेदन आपलं सादर करणार आहे आणि तिथून आमचं हे आज आंदोलन आहे